सध्या उभा आहे Latur च्या आश्वी शिवारात. औसा तालुक्यातला हा परिसर आहे. मोठ्या प्रमाणात इथले शेतकरी कोथिंबीरीची लागवड करतात. कास्ती व्हरायटीची ही जी कोथिंबीर आहे त्या अ, शिवारामध्ये लागवड केली जाते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते जी आय नामा नामांकन मिळाली ही व्हरायटी आहे. आश्वी शिवारात जवळपास दोनशे एकरवरती ही कोथिंबीर घेतली जाते. आपण जर बघितलं तरी ही दोन एकर कोथिंबीरीचा प्लॉट आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी या कोथिंबीरीतून आर्थिक उत्पादन घेत असतो. मात्र काही दिवसापासून इथल्या शेतकऱ्याला आर्थिक बुरदण पाहायला मिळतंय. कोथिंबीर लागवडीतून शेतकरी फायदा पाहत होता, मात्र भाव ढासळल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अ, जे अडचण आहे ते अडचण भासताना पाहायला मिळते. शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. शेतकरी आहेत माझ्यासोबत. आता जी आय नामांकनाची कोथिंबीर आहे, किती वर्षापासून करता, काय भाव आहे आणि काय झालंय आता?
हं. ही कोथिंबीर मी सात आठ वर्षापासून करतोय आणि मी एकोणीसमध्ये मला हे का ह्या कोथिंबीरला साडेसहा एकरला एकवीस लाख मिळाले होते.
हम्म. हम्म.
त्यापासून आमच्या गावात कोथिंबीरचं प्रमाण प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म. बरं, आता काय परिस्थिती आहे सध्या, मार्केट कसं आहे कोथिंबीरीचं?
तर त्या मार्केट कोथिंबीरीला का अं, मागणी वाढल्या, उत्पादन वाढल्यामुळं कोथिंबीरीला साठ साठ रुपये कॅरेट विकलेला आहे सध्या.
हम्म.
सध्या त्या कोथिंबीरीचा लाग लागवड केलेला खर्च बी निघत नाही.
काही तरुण शेतकरी आहेत ज्यांनी ही कोथिंबीरीची शेती केली आहे. किती एकर लागवड केली होती आणि आज सध्या काय भाव आहे आणि किती खर्च झाला होता लागवडीला?
तर मी बारा एकर लागवड केली होती, तर एकरी मला तीस हजार रुपये खर्च झाला होता.
हम्म.
त्यामुळं कंटिन्यू लागवड केल्यामुळं टप्प्याटप्प्यानं तरी पण मला शेवटपर्यंत भाव भेटला नाही. आणि आता हा असा प परिस्थिती झाली की फळ जागेवर सोडून द्यावं लागतं आणि त्या फळात उत्पन्न भेटत नसल्यामुळे रोटर करण्याची परिस्थिती निर्माण झाली.
अच्छा, मार्केटला काय भाव चालला आहे सध्या कोथिंबीरीचा?
सध्या पंचावन्न पन्नास रुपये कॅरेट चालू.
अच्छा, किती असते कॅरेटमध्ये?
बत्तीस पेंडे असते ते.
हम्म. बरं, काय परवडतंय का आता ह्या भावामध्ये?
नाही परवडत, नाही परवडत, खर्च बी निघत नाही.
हम्म.
आम्ही तर दुसरी शेती करतो, त्या शेतकऱ्याला शेतमालकाला निम्मं द्यावं लागतं आणि आम्ही निम्मं घ्यावं लागतं, तर आम्हालाच काय राहत नाही.
हम्म. हम्म. खरं पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या शिवारामध्ये कोथिंबीरीची लागवड केली जाते. शेतकरी कोथिंबीरीतून करोडपती देखील झालेत, मात्र याच कोथिंबीरीनं यंदा शेतकऱ्याला रडवल्याचं पाहायला मिळतंय. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.